नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो बघू शकता आज वार शनिवार आहे, शनिवारचा असतो गंगाखेड बैल बाजार. तर बघू शकता आज गंगाखेड बैल बाजार शूट करतो मित्रांनो. पूर्णतः कामाच्या तसेच गोरे मोठ्या मापाचे देखील बैल जोड्या या व्हिडिओमध्ये आलेले आहेत मित्रांनो बाजारामध्ये. तसेच व्हिडिओ बाजाराची आवक खूप प्रमाणात वाढलेली आहे मित्रांनो. बाजारात किमती देखील बैलांच्या वाढलेल्या आहेत मित्रांनो. बघू शकता काळ्या बांड्या, लाल बांडे, गवळे, लाल लाल बांडे असे पूर्णतः कामाचे बैलजोड्या बाजारात यायले आहेत मित्रांनो. इथं कसे रुपयावर दिली जाते आणि कामाला लावून दिली जाते. तर आजचा व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे मित्रांनो. जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल तर त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम याला देखील फॉलो करा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला. तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता हे दैठण्याचे व्यापारी आहेत मित्रांनो बळीराम यांचे दावण हे पूर्ण बघू शकता एकदम मोठ्या मापाच्या तसेच मध्यम साईजचे देखील यांच्यापाशी बैलजोड्या आलेल्या आहेत. पूर्ण दावण यांची मित्रांनो बघू शकता. हे कसे तो दाताला बरोबर
हे आलाय, हे आलाय ते सहा दात आहे.
सहा दाताने एक आलेला आहे दाताला.
हे आलेला आहे.
कामाला की मला कशा हाणायचे
आम्हाला उपाट्या सगळी फुल गॅरंटी द्यायची.
काय म्हणायला यायचे?
याची एक सत्तर.
एक सत्तर सांगायचे का?
हो, सगळी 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 गॅरंटी.
माऱ्या पैशाची पक्की गॅरंटी आहे, एक रुपयावर द्यायचे.
एक रुपयावर.
याचे काय म्हणायला यायचे?
याचे एक पंचावन्न.
एक पंचावन्न. दाताला यायला कसे ते नेटके आलेले आहेत का?
दाताला नेमके आले.
माऱ्यात गेले बाकी काय बटा नाही, सगळी गॅरंटी दिली जाईल.
सगळी सगळी गॅरंटी.
बघा मित्रांनो एकदम मोठ्या मापाच्या दोन जोड्या आहेत हा, बघून घ्या. आणि एक हे सिंगल मध्ये काय हे कसं आहे दाताला?
ही सहा आहे.
सहा आहे का दाताला?
हो, कामाचा पक्का सगळा.
कामाचा येऊन असा पक्का आहे. तर बघून घ्या मित्रांनो, पाहायला एकदम व्यवस्थित आहे बैल. दाताला सहा दात आहे, कामाचा किंमत पूर्ण चालू आहे. याची काय म्हणली?
याचे बहात्तर.
बहात्तर हजार. व्यवहार चालू होईल कमी रे मी.
दिलं दिलं ते दिलं.
ही जोडी आहे का?
हो, ही जोडी
कशी दाताला ही जोडी?
ती ती चार आणि एक सहा आहे.
चार दात सहा दात मध्ये येते. कामाची किमाची पूर्ण पक्के, सगळी गॅरंटी दिली जाईल, पुऱ्या बैलाची गॅरंटी.
पूर्ण पूर्ण सगळी गॅरंटी. पुऱ्या पुऱ्या बैलाची सगळी गॅरंटी.
तर बघू शकता मित्रांनो हे तिसरा जोड आहे. बघून हे लाल कंधारमध्ये दाताला चार दात सहा दात मध्ये इथं मोठ्या मापाचे बघून घ्या व्यवस्थित आहे. याची सिंगलची काय म्हणाली?
ही चार दात आहे.
चार दात आहे.
हो, ह्याचे पासष्ट.
याची काय सांगायली? पासष्ट. ह्या जोडीची
त्या जोडीचे एक साठ.
एक सहा. हे भांडे आहेत का? हे जोड आहे का भांडा?
नाही, हे आलं का हे आलं का हे सिंगल सिंगल आहे.
सिंगल सिंगल आहे. हे अलीकडे दाताला कसं आहे?
हे हे चार दात आहे, ते नाही का दोन दात.
दोन दात चार दात म्हणजे अलीकडेची काय म्हणाली?
याचे पासष्ट, याचे पंचेचाळीस,
हा पंचेचाळीस. याचे काय म्हणाले?
याचे पासष्ट. दोन्ही जोडीचे पासष्ट.
पासष्ट. जोड आहे दोन्हीचे पासष्ट. हे आलेले दाताला.
हा आलेले.
हे सिंगल आहे का?
हे सिंगल आहे. याचे साठ हजार.
हे साठ हजार सांगायले का?
हो,
बरं बरं. हे दाताला कसं आहे?
ते दाताला आला हे.
बरं. ते पलीकडे ते विकला किती दिलेला गोरा?
ते इकलाय. हे साडे तेराला.
साडे तेरा. पलीकडं ते नाही का आपला?
ते नाही आपला.
एवढे आहेत का आपले?
हो,
तर बघून घ्या मित्रांनो, अशा प्रकारचे यांच्यापाशी आज बैल जोड्या आहेत. बघून घ्या, एकदम तुम्हाला पाठीमागून देखील दाखवतो मित्रांनो. बघून घ्या, पाठीमागून बघून घ्या कशा प्रकारे आहेत, कशा प्रकारे एकदम मोठ्या मापात तसेच मीडियम साईजच्या बैल जोड्यात व्यवहारात आल्यावर नक्की कमी रमी होईल मित्रांनो. बघून घ्या, या तीन जोड्या मोठ्या मापाच्या त्यांच्यापाशी.
पाठीमागे पाठीमागे.
तुमचा नाव नंबर बोलू.
बळीराम बालासाहेब कचवे, राणा दैठणा, नंबर सत्तर सहासष्ट सत्याहत्तर सहासष्ट झिरो सहा.
हां, व्यवहारात आले होईल कमी रमी.
सगळे कमी रेवून होईल, तुम्हाला फुल गॅरंटी भेटन. म्हणून पैसे दहा रुपयावर बैल सगळे पुरे पुरी गॅरंटी.
बरं बरं ठीक बरं बरं ठीक
हप्त्याच्या हप्त्याला नका गॅरंटी असते.
बरं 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 ठीक आहे.
आज अर्धी आल्यावर पैसे द्यायचे नाही.
ठीक आहे, हा सोडायची ना. तर बघा मित्रांनो, काळ्या बांड्या कलरमध्ये वासरे, छोटे छोटे वासरे आहेत, बघून घ्या, लहान लहान वासरे. यायलो यायलो. किती किती वर्षाचे भाऊ हे?
हे चौदा पंधरा महिने.
चौदा पंधरा महिन्याचे आहेत का? तर बघून घ्या मित्रांनो, चौदा पंधरा महिन्याचे वासरे दोन जोड आहे. बघून घ्या, काळ्या बांड्या कलरमध्ये दोन्ही बी वीस एकोणीसशे बघून घ्या. कुठले दोन? राणी सावरगावचे आहेत का? काय म्हणाले याचे?
त्याची सांगायची पंच्याऐंशी.
सांगायचे पंच्याऐंशी, द्याय घ्यायचे.
म्हणा भाव करून देऊ आल्या पाहिजे गिरे.
बर, आज किती आहेत पुरे?
पाच सात आहेत.
पाच सात आहेत का? तर बघा मित्रांनो, हे काळ्या बांड्या कलरमध्ये आहेत, किमतीला पंच्याऐंशी सांगायलेत. जातीवंत देवणीमध्ये बघून घ्या मित्रांनो, काही बट्टा नाही, गोम गिम काही बट्टा नाही मित्रांनो, बघून घ्या, एकदम टॉप क्वालिटीचे वासर मित्रांनो. या सिंगलचे काय सांगायले?
हिचे बत्तीस हजार सांगायचे.
हम्म बत्तीस हजार. हे वर्षाचा आहे.
हा.
तर बघा मित्रांनो, हे छो छोटे छोटे वासर आहेत वर्षाखालचे, बघून घ्या, एकदम टॉप क्वालिटीचे वासर आहेत मित्रांनो आजच्या बाजारातील. कलरमध्ये बघून घ्या, एक हे गोरा खूप छान आहे मित्रांनो आजच्या बाजारात. खांद्याला गिंद्याला अंगाला बघून घ्या, कलरमध्ये कसा आहे ते. याची काय म्हणाल इकडे?
त्याचे बावन्न.
हे दाती कसं आहे हो? दोन दात आल्या का? कामाला की मला लावून द्यायचा कामाला, कामाची काय अडचण नाही.
कामाला लावून देऊ.
याची काय म्हणाले या जोडीचे? सव्वा लाख म्हणाले का? ते हे अलग आहेत का? अलग आहेत. बरं, आपला नाव नंबर काय हो?
महादेव हुलगुंडे, राहणार पांगरी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
Mobile number?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी बावन्न पंचवीस चौऱ्याण्णव.
ठीक आहे. तर बघा मित्रांनो, हे दोन दातमध्ये वासरू बघून घ्या, कामाची गिमाची पूर्ण खात्री दिली जाईल.
आपला काय हो नाव नंबर?
गोविंद भुईनर, राहणार पांगरी.
हां
मोबाईल नंबर बहात्तर अठरा ब्याऐंशी बासष्ट वीस.
हां व्यवहारात आलं होईन कमी रमी.
आपल्या चॅनलवर आले कमी देऊ पण.
बरं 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 ठीक आहे, काय अडचण नाही.
व्यवहारात बसल्यापर्यंत.
बरं बरं. याची काय म्हणले हो सर? हो
सव्वा लाख हो.
दाती कशी तू हे?
चार चार आहे.
चार चार आहे, कामाचे पक्के आहेत.
कामाची गरिबीची दोन्ही बी गॅरंटी.
या डावळ्याची काय म्हणाले?
डवळ्याची पस्तीस हो.
पस्तीस. दाताला कसा आहे?
आदत आहे, काळा आदत आहे.
हा दाते काळा. हा दाते काळ्याची काय म्हणाले?
पस्तीस.
पस्तीस. हे जोड आहे का सिंगल सिंगल आहेत?
ते जोड आहे.
जोडीचे काय म्हणाले?
जोडीचे नव्वद.
नव्वद हजार. जाती कशी ते आदत आहे? तर बघा मित्रांनो, अशा कलरमध्ये बाजारात वासरा यायला चालू झालीत. खूप मोठ्या प्रमाणात बाजारात आता वासराची आवक वाढलेली बी आहे, तसेच तर भाव देखील भावात देखील वाढ झालेली. मित्रांनो, या सिंगलची काय म्हणालो याची? दाती आदतमध्ये का? आपलं गाव कोणतं आहे तो?
आपलं गाव पानगाव.
बरं, आपलं नाव नंबर काय?
नाव करण फड.
हां
नंबर ऐंशी दहा तीस एकोणीस झिरो दोन.
हां व्यवहारात आलं होईन कमी रे मी.
हो, शंभर टक्के.
तर बघा मित्रांनो, बालाजी पांढरे पांढरेवाडी यांचीही दावण आहे मित्रांनो, बघू शकता. इथून पुरे त्या ढवळ्या बैलापर्यंत त्यांची दावण आहे मित्रांनो, ही पूर्णतः व्यापारीत मित्रांनो बघू शकता. आणि तसेच आपल्या चॅनल मार्फत आले तर तुमच्या किमतीमध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो, बघू शकता. अशा प्रकारे त्यांची दावण आहे. काय म्हणाल याची?
त्याची एक पस्तीस.
एक पस्तीस. दाताला यायला कशी?
सहा सहा.
सहा सहा पक्के. कामाला की मला उभारून कशी हा ना रुपये द्यायचे.
पक्की उभा राहून कशी बी आणा रुपया द्यायची.
तर बघा मित्रांनो, एक पस्तीस आहेत, दाताला पक्के सहा सहा दात आहेत. कामाची मारण्याची कशी गॅरंटी एक रुपयावर दिले जातील मित्रांनो, ओळख दिली तर बघू शकता. एकदम भारी वासरे दोन कलरमध्ये आहेत, बघून घ्या. क्वालिटी गिलिटी कशी तर या व्हिडिओमध्ये बघून घ्या तुम्ही. पूर्ण दावण आहे मित्रांनो यांची.
वस्तू द्या मामा, वस्तू द्या म्हणलं. हॅलो मामा, ह्या इकडे बघा, त्याला दम लागते आहे का? हो का, त्याला दम लागते मामा. हा
हॅलो.
माझ बाहेर पाच वर्ष लेकरांना धरा, पाच वर्ष मामा. दोन्ही वर काम आहे ना, एवढं एवढं कोण ठेवू मामा? आपण एवढे शेतकरी मोठे आपण हो का? आपण एवढे शेतकरी मोठे मामा.
बोलता का मग?
व्यवस्थित टाकू, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
एक दहा.
दाताला कशी?
दाताला आदत आहे.
आदत आहेत. कामाला की मला कशा कामाला हा ना तुम्ही काय अडचण आलं नाही का?
नंबर एक आहेत का आम्हाला? हो, कोण्या कामाला कोण्या.
आपल्या चॅनलतर्फे आलं कोणी कमी रमी होऊन जाईल.
हो,
यायची कशी?
देऊ हिशोबानं.
हे कसे दाताला याला?
हे दाताला सहा सहा.
चार चार आहेत का? कामाला याला उभा राहून आणायचे.
कामाला उभा राहू.
काय किमतीचे काय आहे?
त्याची एक चाळीस.
एक चाळीस. का मार बाया पोरांना सोडा का मारणार नाहीत का नाही?
एकदम गरीब, एकदम गरीब.
काय बटा नाही. हे सिंगल आहे, हे जोडी का?
नाही नाही, जोडी आहे.
या जोडीची काय म्हणले?
त्याची नव्वद.
नव्वद. दाती आदत दोन दोन आहेत का?
दाती दोन दोन.
कामाला की मला पक्के असते.
कामाला भोयट्या.
गोयट्या हाणलेले समजा, गोयट्या गाडीला गिडीला हाणलेले आहेत, जीवासारखे हाणलेले समजा.
कयालाय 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 भोयट्या. हो
व्यवहारात आले होईन कमी रे मी.
हो, होईल.
यायचे काय म्हणले इकडे?
ह्याची पंच्याण्णव.
पंच्याण्णव. आदतमध्ये कामाला की मला समजा चालू आहे.
आदत.
गोयट्या साधारण कामाला चालू आहे.
हो.
पलीकडला जोडच आहे.
पलीकडे जोड.
पलीकडेची काय म्हणाले?
त्याची एक पाच.
हां, एक पाच. दाती कशी ते?
दाती दोन दोन.
दोन दोन. कामाला की मला समजा चालू आहे.
हा, म्हशी संग राहते ते कुठं चाललंय?
हे मधला सिंगल आहे का हे?
हा, एक शिंगल आहे.
याची काय म्हणाले सिंगलची?
त्याची
छत्तीस हजार. दाताला आदत का?
दोन आहे.
दोन दात. तर बघा मित्रांनो, अशा याच्यामध्ये इथं तांबड्याची काय सांगायले?
त्यामुळे पंचावन्न.
हां, पंच्याण्णव सांगायले का? दाताला आदतमध्ये आहेत का?
आलो.
बरं, कामाला की मला गोयट्या गिट्या चालू असते.
हां, गोट्या गोट्या.
तर बघू शकता मित्रांनो, आजच्या बा बाजारमध्ये एवढे त्यांच्या दावणीला गोरे आहेत मित्रांनो. बघू शकता, आदतपासून ते दाताला सहा दातापर्यंतच्या बैलजोड आहेत मित्रांनो. त्यांचा नाव नंबर देतो पूर्ण. आपला नाव नंबर?
त्र्याऐंशी झिरो आठ त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस अठ्ठावीसशे चाळीस.
हां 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 तुमचा?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंधरा बेचाळीस सतरा.
हां, ठीक आहे. तर मित्रांनो, हे तिघा चौघा जणांची बैलजोडे असतात. सगळ्याचा नंबर आहे. तुमचा भाऊ नंबर सांगा.
घ्या नंबर.
हां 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 ठीक आहे.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर साठ पन्नास.
तर मित्रांनो, या तिघा जणांचा नंबर झाला आहे, तर कारण एवढ्या जोड्या तिघा चौघा जणांच्या जोड्या राहतात काय, त्यामुळे या तिघा जणांचा नंबर दिलेला आहे.
पांढरेवाडी आहे, पांढरेवाडी.
बरं बरं.
हे आपलाच आहे पण
बरं, हे दाती कसं आहे?
हे चार दादा वासरू.
दाताला चार दात. कामाला की मला हाणलेला असं.
हो.
बरं, काय म्हणायला वयचे?
हिचे पस्तीस हजार.
पस्तीस हजार का?
हम्म.
काय मारायत गिरत नाही ना काय बाकी?
नाही मारित नाही, अजिबात नाही.
हे जोड आहे, हे काळा भांडा काय आहे दाती?
हे पण जोडा आपलं. हे सहा दात येत.
सहा दाती, पक्के सहा दाती.
हम्म.
कामाला की मला व्यवस्थित आहे सगळ्या.
कामाला लावून देऊ ना, काय अडचण नाही.
तर बघा मित्रांनो, सहा दातीमध्ये जोड आहे, काळा भांडा आहे, बघू शकता. एकदम फुल तयारीचा आहे जोड, मोठ्या मापाचा जोड आहे. कशा कामाला तुम्ही हाणून घ्या याची पूर्णतः खात्री मिळेल. काय म्हणाले याची?
ह्याचे मग एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर सांगायले. मारण्या गिरण्याची पक्की गॅरंटी दिलेली.
गॅरंटी हो.
कशा कामाला ऊसात सरीला इरा काही असू दे.
हो, काय अडचण नाही.
पलीकडल्याची तांबड्याची काय म्हणाले? हां, हे दाती कशी आहेत?
हे साधा ते हे दाती आलाय.
एक दाती आलेला आणि एक सहा दात आहे. याची काय सांगितली याची?
हे जी एक चाळीस.
एक चाळीस. कामाला कशा आणा तुम्ही?
कामाला कसे बी उभाट्या उलट्या मारण्याची आणि कामाची गॅरंटी.
मारण्याची कामाची पूर्ण गॅरंटी दिली जाईल, रुपयावर दिली जाईल. ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता या दोन जोड्यांच्या पशी मोठ्या मापात आहेत हा. बघू शकता एक दाताला आलेला आणि एक दाताला सहा दात आणि पलीकडे पक्के सहा सहा दात आहेत. आपलं गाव कोणतं येतं?
हातगाव.
हातगावचे आहेत का? आपला नाव नंबर काय?
नाव विकास बालासाहेब बुट्टे.
हां
मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस झिरो तीन अकरा अकरा.
हां हां ठीक आहे. आपल्या चॅनलतर्फे आलं कोणी कमी जास्त होईल किमतीत?
हा करूत ना, काय अडचण नाही.
ठीक ब बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
ही फक्त सांगायची किंमत आहे, कमी जास्त करूत, काय अडचण नाही. दोन
डोंगर पिंपळा तीन आहेत का आपले? हे कसे ते जोड आहे हे?
हा जोड आहे.
दाताला कशी?
दाताला दोन दोन.
दोन दोन आहेत का? कामाला गोयट्या यायला हाणले आहेत गाडीला यायला.
हो, गोईटे हाणलेले.
काय म्हणाले याचे?
त्याचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार सांगितले का? आणि हे सिंगल हे जाते का साधं आहे का?
हा शिंग आदत आहे बी.
कामाला ह्याला कायला
चालू आहे ते असे गोईटे अवधार.
गोयट्या ह्याला पालत्या खोडायला बैलगाडीला समजा चालू आहे. याची काय म्हणाले?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. आपला नाव नंबर काय हो?
भास्कर वैजनाथ कवडे.
Mobile number?
नव्याण्णव बावीस एकोणपन्नास अडतीस वीस.
ठीक आहे. व्यवहारात आले होईन काय कमी?